ग्रामपंचायत papal हे अतिशय पुरातन गाव असून या गावाला ऐतिहासिक वारसा असलेले भारताचे पहिले माजी केंद्रीय कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांचा वारसा नेहमी जगाच्या भूमीवर राहावा याकरिता सर्व ग्रामस्थ एकवटले. येथे विकास कामे तसेच आर आर आबा पाटील सुंदर ग्राम योजनेमध्ये सहभाग नोंदविला आहे. त्या अनुषंगाने ग्रामस्थांनी निकषाप्रमाणे गाव सुंदर बनविण्याचा ध्यास लागला आहे. त्याप्रमाणे ग्रामपंचायत papal येथे पाणीपुरवठा, स्वच्छता समिती तसेच वैयक्तिक लाभाच्या योजना, वृक्ष लागवड, शिक्षण, आरोग्य, प्रदूषण, जलसंधारण असे अनेक प्रकारचे विविध कामे करून नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील प्रथम क्रमांक आणला असून आता जिल्हास्तरावर तयारी करण्यात आली आहे. त्याकरिता जिल्हा तपासणी पथकाने नुकतीच papal गावाला भेट दिली. तेव्हा गावातील शेकडो महिला, पुरुष, भजन मंडळ, सरपंच, उपसरपंच, ग्राहक सदस्य, शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र येऊन जिल्हा तपासणी पथकाचे अध्यक्ष बाळासाहेब बायस, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती, तोडकर साहेब, जिल्हा कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती, नेवारे साहेब, लेखा अधिकारी, जिल्हा परिषद अमरावती यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी पंचायत समिती गटविकास अधिकारी डॉक्टर स्नेहल शेलार, किशोर पांडे विस्तार अधिकारी, विनोद कांबळे विस्तार अधिकारी, पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर उपस्थित होते. भजनी मंडळांनी दिंड्या व शालेय विद्यार्थ्यांनी लेझिमच्या जल्लोषात पाहुण्यांचे स्वागत केले. गावाला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. नागरिकांची अलोट गर्दी झाली होती. सदर कार्यक्रमाला सरपंच सौ उज्ज्वला इंगळे, उपसरपंच सौ गौरी रोहनकर, ग्रामपंचायत सदस्य वाल्मिक इंगळे, विजय अजबले, सचिन कोल्हे, देवीदास खिराडे, सौ देवकाला चौधरी, सौ वैशाली कथले, सौ दीपाली सोनोने, झिनत बानो शेख हकीम, दांडगे साहेब कनिष्ठ अभियंता, आरजी रबडे ग्राम विकास अधिकारी, तंटामुक्ती अध्यक्ष शंकरराव शेंडे, मुख्याध्यापक पंजाबराव जोगे, सहाय्यक शिक्षक अजय मुरादे, पिंपरी निपाणी सरपंच विशाल रिठे, ग्रामसेवक मंडळी, बचत गटांच्या महिला, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, आरोग्य सेवक व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय सकाळी 10 वाजता आपल्याला संबोधित करतील, तर त्या ठिकाणी तुम्ही पूर्ण व्यवस्था केली असेलच. तर ते संबोधन झाल्यानंतर सुद्धा आपल्याला वेळ आहे. त्या वेळेमध्ये सुद्धा आपल्याला जे आपले निकष आहेत, जी आपली स्पर्धा आहे, या स्पर्धेसाठी, या अभियानासाठी जे निकष आहेत ते व्यवस्थित सर्वांना समजून सांगा आणि एक एक पॅरामीटरवर तुम्ही काम
MK digital news Maharashtra मुख्य संपादक मिलिंद कडू. अशाच नवनवीन baatmya बघण्यासाठी आजच सबस्क्राईब व लाईक करा MK digital news Maharashtra चॅनलला.